नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून खूप खूप स्वागत. आज आपल्याला बटाटा भजी बनवायचे, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. दीड कप बेसन घेतलेले आहे. हा कप आहे, ह्या कपाने दीड कप घेतलेले आणि हा वन फोरचा कप आहे, याने तांदळाचं पीठ घेतलेले. चिमूटभर हिंग आहे, चवीनुसार मीठ आहे, अर्धा चमचा ओवा आहे, एक चमचा मिरची पावडर आहे, दोन चमचे कोथिंबीर आहे आणि तीन बटाटे आहेत. आता आपल्याला बटाट्याचे काप करून घ्यायचे आहेत. बटाट्याच्या साली काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बाउलमध्ये पाणी घेतलेले आहे, त्याच्यातच काप केलेले आहेत. बटाट्याचे काप आपले झालेले आहेत तयार. आता बटाट्याच्या भजीसाठी आपण बेसन तयार करून घेऊया. बेसन, तांदळाचं पीठ, हिंग, मीठ, ओवा, मिरची पावडर, कोथिंबीर आणि आपल्याला गरम तेल टाकायचं एक चमचा. तेल गरम करायला ठेवलेले, तेल गरम झालेले, एक चमचा तेल टाकायचे. आता ही वाटी भरून मी बेसन ज्या वाटीत घेतलं होतं त्या वाटीत पाणी घेते. बेसन आपल्याला जास्त घट्ट पण ठेवायचं नाही, जास्त पातळ पण ठेवायचं नाहीये. बटाट्यावर बेसन थांबलं पाहिजे, अशा प्रमाणातच मिक्स करायचंय.
म्हणजे एक पा वाटी पण बेसन मिक्स कालवायला पाणी लागलेलं नाहीये. भजीसाठी बेसन आपलं तयार झालेलं आहे. आता आपण भजी सोडूया. तेल पण तापलेलं आहे.
खरं तर संपती काकांनी एकमेव सपोर्ट म्हणून कुठली विभाग चुकीचं वागून जातो ना, बाबा कसं पण तुला सपोर्ट करतात पण नाही, पण जर दोघांना सपोर्ट मध्ये काही ऑब्जेक्शन असेल तर नो ऑब्जेक्शन घेणार का?
मला अगदी खरंच आमच्या या निर्णयाबद्दल
बाबा, मला तुमचा डिसिजन योग्य वाटतो. तुम्ही संपूला ओळखता आणि जर तुम्हाला त्याच्याबद्दल खात्री असती तर तुम्ही सांगितलं असतं ना. आणि तसंही आम्हा सगळ्यांनाच विश्वास आहे. तुम्हाला भावनाताईच्या भविष्याची काळजी करायची नाही. आणि आई बाबा म्हणून तुम्ही तिच्या बाबतीत योग्य निर्णय घेऊ शकता.
मला एकच सांगायचं की भावनाचं लग्न आहे, त्यामुळे आपण सगळे एक कुटुंब म्हणून आनंदाने
एक घाणा सोडलेला आहे.
त्यामुळे भावनाला
भजी आपली तळली गेलेली चांगली, आता काढून घेऊया.
भजीला सारखं हलवत ला हलवायला लागतं, नाहीतर एका बाजूने होतात एका बाजूने तशीच राहतात. चांगली कडक तळली गेलेली आहे, तेल पण राहत नाही अजिबात भजीवर.
भजी आपली पूर्ण तयार झालेली आहे. आता आपल्याला हिरवी चटणी बनवायची आहे. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे दीड कप मी कोथिंबीर घेतलेली आहे, तीन हिरव्या मिरच्या आहे, पाच लसणाच्या पाकळ्या आहे, दीड इंच आलं आहे, काळं मीठ अर्धा चमचा आहे आणि साधं मीठ अर्धा चमचा आहे. आणि आपण आता भजी तळली ना तो चुरा आहे दोन चमचे. आता आपल्याला चटणी बनवायची आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया पहिली, मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, आलं, भजीचा चुरा, काळं मीठ, आपलं साधं मीठ आणि थोडं मी थंड पाणी ठेवलं होतं फ्रीजमध्ये, ही चटणी काळपट होत नाही. थोडं पाणी टाकूया,
उद्या भावना मॅडम इथे राहिल्या यार, माझा विश्वासच बसत नाहीये.
अजून थोडी बारीक करायची आहे.
तुमची सगळी स्वप्न आता सत्यात.
एकदम हिरवी गार चटणी झालेली आहे.
यार, एक तर भावना मॅडम कशा एकदम व्यवस्थित सगळं टिपटॉप असतं यार त्यांचं.
आपली बटाट्याची भजी तयार झालेली आहेत. बटाट्याच्या भजीसोबत हिरव्या कोथिंबीरीची चटणी बनवलेली आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ती सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.